नमस्कार मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवातच विघ्नहर्त्याच्या चरणावरती पुष्प अर्पण करून करतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. रॉबर्ट मनी स्कूल आणि त्यांच्या सर्व कलाकारांना सर्वप्रथम वंदन. एक छोटासा आपल्या सर्वांसाठी प्रेमाचा कार्यक्रम सादर करावा म्हणून एक छोटासा प्रयत्न. गुरु म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली येते डोळ्यासमोर, बरोबर आहे ना? चुकीचं नाही ना बोललो? नक्कीच आपल्या डोळ्यासमोर माऊली आलीच असेल. ज्ञानेश्वर माऊली म्हटल्यानंतर वारकरी संप्रदाय येतो. वारकरी संप्रदायामध्ये किती सुंदर गोष्टी सांगितल्या पहा ना हो. साक्षात वारकरी या शब्दाचा अर्थ काय? तर वा म्हणजे वाचेमध्ये शुद्धता, र म्हणजे साधं राहणीमान, क म्हणजे चांगलं कर्म करणारा आणि री म्हणजे रीतिरिवाज पाळणारा, असा माऊलीचा वारकरी. आणि वारकरी म्हटल्यानंतर पंढरपूरला गेल्याशिवाय कसं चालेल? म्हणूनच पांडुरंगाच्या चरणावर जाताना garje pandharpur आपण विठ्ठल नामामध्ये तल्लीन होऊया. त्या पांडुरंगाची आपल्यावर कृपा आहे आणि म्हणूनच सगळं पंढरपूर आता गजबजलेलं असणारच, कारण मंदिरं उघडली आहेत.
आणि म्हणूनच हे पहिलं गीत, गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो. चंद्रभागा नीर, चंद्रभागा नीर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. इडा पीडा टळुनी जाती, इडा पीडा टळुनी जाती, देहालाया लाभे मुक्ती, देहालाया लाभे मुक्ती, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो. संतांचे माहेर, संतांचे माहेर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. देव दिसे ठाई ठाई, देव दिसे ठाई ठाई, भक्तलीन भक्ता पायी, भक्तलीन भक्ता पायी, सुखा लागी आला या हो, सुखा लागी आला या हो, सुखा आला या हो आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे pandharpur, अवघे गरजे pandharpur. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे pandharpur, अवघे गरजे pandharpur, अवघे गरजे pandharpur.